काय
मी ही जी घटना घडली या पीडितेशी भेटलेलो आहे. महिला पोलीस अधिकारी माझ्यासोबत होत्या. प्रत्यक्ष आय ओ सुद्धा याची इथं आलेले, त्यांच्याशी मी चर्चा केलेली आहे. डॉक्टरांनी त्यांचा वैद्यकीय रिपोर्ट सगळा आलेला आहे. आणि एक इथं असा एक शंभर टक्के जागा आहे की ज्यांनी या पद्धतीनं ही घटना घडली, जो कोण गायकवाड नावाचा मुलगा आहे यांनी जाणीवपूर्वक या मुलीला जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी बेदरकार वाहन चालवण्याचा गुन्हा दाखल केला, तो चुकीचा आहे. हा डिलिबरेटली गाडी अंगावर घातलेली आहे. फार बेदरकार गाडी चालवत नव्हता, तर बेदरकारपणे गाडी अंगावर घातलेली आहे. व्यक्तिगत विषय आणून याच्यामध्ये या प्रकरणापासून लक्ष डायव्हर्ट करण्याचा सुद्धा प्रयत्न होतोय. व्यक्तिगत ज्याच्या त्याच्या बाबीत स्वतंत्र असतात, त्याच्यात कोणी जाण्याची गरज नाही. परंतु ज्या पद्धतीनं गायकवाड आणि त्याचे सहकारी यांनी ही यांनी हा गुन्हा केलेला आहे, अजूनही जर एखादा दुसरा माणूस असता तर आत्तापर्यंत पोलिसांनी आतमध्ये टाकलं असतं, कोर्टात नेलं असतं, जेलमध्ये टाकलं असतं, आणखी पी सी आर घेतली असती, या सगळ्या गोष्टी पोलिसांनी केल्या असत्या. परंतु अजूनही गायकवाड कोणाचा मुलगा आहे, काय आहे, त्याचे वडील काय करतात, मला याच्याशी देणं घेणं नाही, त्याला सपोर्ट कोणाचा आहे मला काही माहिती नाही. परंतु या पीडितेला जाणीवपूर्वक हा सगळा गुन्हा तिनं सांगू नये, बोलू नये असा सुद्धा दबाव आणला जातोय, जास्त दबाव आणला जातोय. पण मला असं वाटतं कायदा हा सगळ्यांसाठी असतो. मी पोलिसांना सुस्पष्टपणे सांगितलेलं आहे की कायद्याची अंमलबजावणी करा, ज्या पद्धतीनं मेडिकल रिपोर्ट आला त्या पद्धतीने गुन्हे दाखल करावे. परंतु अजून तसे गुन्हे दाखल झाले नाही. नागपूरला अधिवेशन चालू आहे. निश्चित मी उद्या परवा अधिवेशन तीन चार पाच दिवस हे पूर्ण आठवड्यात निश्चित हा विषय उचलेल आणि या पीडितेला न्याय मिळवून देण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करेल.
महिलेनी काय म्हटलंय, काय तिची मागणी आहे बाबा? आतापर्यंत चार दिवस झाले, आठवडा झाला, आठवडा झाला.
तिची मागणी ज्याच्यावर जे तीनशे सातचा गुन्हा दाखल व्हावा, कारण तिचे सगळे हात पाय पाय मोडलेले, सगळे फ्रॅक्चर झालेले आहे, पण पोलिसांनी अजूनही त्याच्यावर तीनशे सातचा गुन्हा दाखल केलेला नाही.
दानवे साहब, दानवे साहब, दानवे साहब, priya singh से मुलाकात, priya singh से
पोलिसांची भूमिका कुठे संशयास्पद वाटते का? पोलिसांची भूमिका कुठे संशयास्पद वाटते का?
नहीं, मैंने आ, जो है प्रिया उनसे मुलाकात की है.
मुलाकात हुई है.
जिस प्रकार गायकवाड़ नामक जो व्यक्ति है उन्होंने.